नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या ब्लॉगमध्ये. इकडे मस्ती चालू आहे आमची आणि मी चाललोय आज लोणावळ्याला मित्रांसोबत. असंच अचानक ट्रिप ठरली तर म्हणलं चला ब्लॉग घेऊ. तर इकडे नाराज आहेत मॅडम, मी चाललोय म्हणून. नाराज बिराज काही नाही,
काय नाही, अजिबात नाही.
ती म्हणते जायचं तर जा जा म्हणा, येऊ नको परत, आहे ना.
वा, येऊ नको, तू राहशील का? येऊ नको. संध्याकाळी येणार आहे म्हणून.
संध्याकाळी येणार लगेच परत. असंच चाललोय आम्ही, असंच जाणार जरा थोडं खाऊन पिऊन एन्जॉय करून आपलं फिरून लगेच रिटर्न परत येणार आहे संध्याकाळी. तर सोबत राहा आमच्या, ब्लॉग कंटिन्यू करा काही. Thank you. मित्रांनो, मला शुभम शेट घ्यायला आलेत. आम्ही दोघंच या गाडीत, कारण की दुसरी गाडी चरोलीवरनं डायरेक्ट सोमाटणे फाट्याला येणार आहे. तर आता आम्ही तिकडे चाललोय आणि पुढं चिकन मटन बिटन घ्यायचे आता आम्हाला. तर शुभम शेट आमच्या इथंच, म्हणजे आम्ही शेजारी शेजारी राहतो गावात. तर आवेत पुनावळे जिगरी यारी आमची, त्यामुळे ते मला घ्यायला आल्यात. तर सोबत राहा आमच्या, ब्लॉग कंटिन्यू करा. आपण आता पुढं गाडीत कोण कोण आहे तिथे गेल्यानंतर बघू, ब्लॉग कंटिन्यू करू. Thank you. Gaurav, happy friendship day.
Happy friendship day भाऊ.
Happy friendship day Mahesh. हा गौरव, हा महेश, हा अभि. Happy friendship day. ऐक ना गौरव, तुला प्रश्न आहे एक.
बेल्ट आणला मला तसला.
तुला कसं काय सुचतं असं? तुला कसं काय सुचतं असं फ्रेंडशिप डेचा योग रविवार नाही का, असं फिराय फिराय जायचं?
तुला एक ऐक की. नाही, छान घातलंय बरं का विनय तू सगळं. तो कॉस्ट्युम खूप चांगला आहे. फक्त हे काय घातलंय रे पांढऱ्या कलर चप्पल?
ए भाऊ, खूप आहे ओरिजिनल.
छान घातल्या.
चला गाईज, आता आम्ही आलोय सगळे. आता मटन बिटन चिकन बिकन घेतो, ब्लॉग कंटिन्यू करू. लयच गर्दी इथं. गौरव शेटनी घेतलंय चिकन,
मटन.
सॉरी मटन. कुठे मटन घेतलंय? आयला दिसतंय चांगलं मस्त. गौरव गॉगल छान दिसत म्हणूनच म्हणलं. तर चला, माया कुठे गेला रे? बाजी. चला गाईज, आता काय नाही, आता आपली पॉन्डची क्रीम.
कैसा लगा मेरा मजाक?
तर चला, मी गोरा का पडलोय असा प्रश्न आहे यांना. अरे गाड्या थांबा, क्रॉस करू द्या रोड. तर ही आहे गौरव शेठची गाडी आणि ही आहे शुभम शेठची गाडी. अशी मेहनत करून जावं लागते. <laughs> गौरव, तू जाशील का?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर आम्ही डायरेक्ट शॉर्टकट मारून थेट भाजी मंडईत. तर आता भाजीपाला घ्यायला आलोय आम्ही. तर भाजीपाला वगैरे घेऊयात आणि निघूयात थेट लोणावळा मध्ये विलाला. हे काय?
6 किलो चिकन, 3 किलो मटन.
अयो, लय घेतले.
यावंच लागतं.
यावंच लागतंय, यायलाच लागते. ही अरे कुठे गेल्यात मला नाही माहिती. चलो गाईज, भेटूयात आपण पुढं विलाला गेल्यावरती. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. भाजीपाला घेतलाय, मटन मटन बिटन सगळं घेतलंय.
ठेवशील
का? तर हे गाडीत ठेवतो आता, मी येतो, चल.
खूप गर्दी आहे ना इकडे.
खूपच गर्दी आणि आपला
वाटलं कसं काय आज?
<laughs> मला नाही अडवत कोण.
अरे बापरे, ब्लॉक मध्ये टाकायचं का असं?
यार लय गर्दी आहे गौरव. चल ना. तर आमचे महेश आणि शुभम इकडं किराणा मालाचं सामान घेत आहे आणि आम्ही तर आमच्या वाटेचं जेवढं होतं तेवढं सगळं घेतलंय. आता चाललो आम्ही. अरे महेश, पटपट घे ना जरा.
तूप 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 घेतलं का?
दुकान तेवढे नाही का?
होय गौरव, तूप ऐक ना, तूप घेतलं का तेल घेतले?
हा, गोड तेल, सरसो का तेल घेतले, सरसो का.
तूप घेतलं का तेल? अरे तुपात तुपात केला असतं ना.
तुपात करायचं का?
हा तर चला आता, चला मित्रांनो, आता भरपूर सामान घेतले आम्ही. तर काय काय घेतले बघू आपण विलावरती गेल्यावरती. तर आता आम्ही निघालोय आणि नॉनस्टॉप थेट डायरेक्ट विलाला जाणार आहे. तिकडं स्विमिंग पूल वगैरे आहे सगळं, तर खूप एन्जॉय होणार आहे, कारण की आजची आमची ट्रिप आहे ती फ्रेंडशिप डे निमित्त काढली. हा माणूस आहे ना, हा खुरापती आयडिया याच्या डोक्यात येतात, आता तो तोंड लपवतोय.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर सोबत राहा, ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. Thank you. तर गाईज फायनली आम्ही निघालोय आता आणि आमच्या गाडीत आता महेश ॲड झालाय. तिकडे तिघं इकडे तिघं असे, आणि आम्ही आता डायरेक्ट नॉनस्टॉप चाललोय विलाला. तर सोबत राहा आमच्या, ब्लॉग कंटिन्यू करा. आता डायरेक्ट आपण विलाला गेल्यावरती भेटू. तर गाईज फायनली आम्ही पोचलोय आता विलाला आणि मस्त असा इथं एंट्री केल्या केल्या स्विमिंग पूल आहे. नारळाची झाडं पण आहे तिथं पुढे.
इकडे तर तिकडे
हा ही काय मस्त नारळाची झाडं बिडे, मध मस्त असं वातावरण झालंय.
मधमस्त असं वातावरण आहे.
आणि गाडी डायरेक्ट थेट आणली आतमध्ये आणि दुसरी गाडी ती तंदूरचा मसाला घ्यायला थांबली. इथं फुल असा टेबल बिबल जेवायला आणि इथं फुल असा आतमध्ये आता चावी भेटेल आम्हाला लॉक बी. आणि इथं स्विमिंग पूलमध्ये मस्त अशा डुबक्या बिबक्या मारायच्या, फुल राडा करून टाकायचा. तर दुसरी गाडी येईपर्यंत जरा विला चेक करून घेतो, तोपर्यंत सोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर मित्रांनो विला खोललाय आमच्यासाठी आता हा. तर मस्त कपाट बिपाट आहे इथं, साऊंड बिऊंड साऊंड आहे की इथं साऊंड आहे असं बसायला,
वरती पण आहे रूम.
इकडं झोपायला फ्रीज, इकडं किचन, इकडं बाथरूम बिथरूम. तर मस्त आहे विला. इथं TV पण आहे, TV पण आहे. पाहता येते की मला? <laughs> काय प्रश्न विचारला रावेतच्या माणसाला विचारतोय, पावता येते का? अरे आमच्याकडं पवना नदी आहे, पवना नदी आमच्या रावेतमध्ये.
ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन.
आणि इकडे शुभम शेठ.
त्या महासंगमच्या उतरला होता ना पाण्यात, थंडी वाजत होती.
थंडी वाजत होती पण पावता येते. शुभम शेठ थांबले तिथं आमचे.
इकडनं असा रोड आहे आणि हा आमचा विला, दोन मजली आणि वर टेरेस पण आहे. तर चला मित्रांनो, सोबत राहा आमच्या. दुसरी गाडी आल्यानंतर आपण पुढं ब्लॉग कंटिन्यू करू. काय हा जायचंय ना मग वरती, तर चला सोबत राहा. मित्रांनो बघा, इकडे एक विला आहे, तिथे समोर एक आहे, इकडं पण आहे आणि पाठीमागं पण आहे. तिकडं आमच्या बाजूला पण एक विला आहे हा, आणि तो पलीकडे एक आहे आणि हा आमचा. तर आता आपली गाडी आलेली आहे फायनली गौरव शेठची. जाऊया आतमध्ये आहे. फुल राडा, फुल राडा नाही का? गौरव शेठची गाडी तर फुल राडाच करून टाकलाय. नंबर पण दिसेना या गाडीचा. तर हा नंबर दिसला तुम्हाला गाडीचा की ह्या माणसाला आहे ना ठोका.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
हाय अभि.
स्वागत तो करो हमारा।
अरे गौरे, एवढा वेळ लावतो का यायला? अरे तुझ्यासाठी किती वेळ थांबलोय. तर चला सगळे आलेत आता. आता गाडीतलं सामान जे लोड केलंय मगाशी ते खाली करू आणि मग आपण वरती पण जाऊ. वरचा पण रूम बघायचा आपल्याला कसा आहे कसा नाही. तर चलो, आम्ही आलोय पाणी घेऊन आणि महेश फुली ते राडा करतोय बघा. नाही नाही,
कुठे ठेवले ते?
मटन ए काय हे चिकन तंदूर ना?
भाऊ ऐक ना, श्रावण जरा टाका. मटन आहे
श्रावण नाही, मटन आहे ते.
हे मटन आहे का?
हे बघ. हा,
चाप.
मग हे का मॅरिनेट करतोय आपण?
भाजी टाकायची डायरेक्ट.
हा का? हो का, इथं आचार्य आमचा आबी.
श्रावण झालं एवढं टाका.
अरे काय श्रावण बिवण नाही आपल्याला. इकडे आहे ना श्रावणवाला माणूस, श्रावणवाला माणूस बघ तिकडे कसला हा हसतोय हो खुदकन.
मी यांना बनवून देतो फक्त. मी यांना फक्त बनवून
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
देतोय, ते खात नाही.
हा ना.
श्रावणात तरी खा. बंद केली मी, चल गेलो नाही, खरंच नाही खात मी.
ते मला डॉक्टरने काढायला मी म्हशी चांगलं होतं.
फुल मटन बिटन.
पूरे टूर्नामेंट में इन्होंने 1.5 करोड़ रुपए जीता है.
हे लावलं गाणी बिणी लगेच काय माहोल. तर चला काय कंटिन्यू करू आपण.
कांद्याला लय वेळ लागतो आई.
इकडं चालू आहे शुभम शेठचं मटन.
बिर्याणीच्या कांद्याचा लय वेळ लागतो.
हो, काय करताय? मटन काय?
Mutton fry, mutton fry.
mutton पण काय मटनचं? Mutton fry. चला मटन फ्राय बघू आपण कसं बनतंय.
चालू कर.
काय इकडं कांदे बिंदे सगळे कापल्यात. फुल तयारी हा. जोश जोश गौरव जोश
ना.
जोश.
हे कांदा हे होतोय ब्राऊन.
चलो इकडं आमचा साऊंड. ए गाणं लाव ना गौऱ्या. अरे मा कनेक्ट कर मग, तू दळिंद्र आहे.
अरे माझ्या गाणी लागतात ती कोणाच
आज आज अतुल हे फुल मटन बिटन. चला बाहेर फुल पाऊस चालू झालाय. फुल निसर्गरम्य वातावरण झालंय इकडं. फुल पाऊस बिऊस, गाणी बिणी, मटन बनवतोय. तर फुल एन्जॉय करणार आहे, कारण की आज फ्रेंडशिप डे, मैत्रीचा ब्लॉग आहे हा आमच्या. तर सोबत राहा, फुल एन्जॉय कंटिन्यू. तर हे बनवलंय आम्ही मटन मसाला, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी त्यात. आणि हे आळणी पाणी इकडं आमचे अभिषेक आहेत. आणि हा वरचा पॅसेज आहे. आणि हे आमचे <laughs> गौरव तांबे.
झालं मटण शिजलं का?
हा शिजले, आपल्याला जेवायचं आहे ना आता. आणि हा आमचा साऊंड आहे, ज्याच्यावर आम्ही गाणी बिणी ऐकतोय. आणि मस्त इकडं विला विला, नारळाची झाडं बिडं सगळं इकडं काय काय. आणि आमचा स्विमिंग पूल खाली आहे आणि हा पलीकडचा आहे. तर आम्ही स्विमिंग पूलमध्ये पण जाणार आहे थोड्या वेळाने जेवण बिवण करून. तर चला गाईज कंटिन्यू करा ब्लॉग आणि भेटू आपण आता पुढच्या फुटेजमध्ये. तर सोबत राहा आमच्या. Thank you. तर गाईज मगाशी तुम्ही मटन फ्राय आणि चिकन आणि बघितलं असेल. तर हे चिकन तंदूर आहे, मॅरिनेट करून ठेवलं होतं. आणि साईडला असं स्टिक वगैरे लावून ठेवलेले तंदूर करण्यासाठी. आणि कोळसा पण पेटवतात ते पोरं, ते असं स्टिक लावून ठेवले.
गौरव. तर मित्रांनो, रात्री जेवण झाल्यावर स्विमिंग पूलमध्ये आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि आज दुसरा दिवस आहे. आता चाललो आहे आम्ही घरी, कारण काल तिकडेच राहिलो होतो लोणावळ्यात. तर बाकीचे फुटेज नाही घेता आले, तर कंटिन्यू करा गाईज. तर गाईज, फायनली आलेलो आहे घरी आणि आता झोपायचं आहे. आमचा पृथ्वी पण झोपला इकडं पाळण्यामध्ये. उठलाय? तर रोहिणी मॅडम म्हणतात उठलाय तो. तर आता झोपतो. तर तुम्हाला आमच्या फ्रेंडशिप डेचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.
अरे माकड, किती उशीर झोप.